मित्र पक्षातला संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, एकनाथ शिंदे यांनी ही मागणी केली आहे. शिंदे यांचे शिवसेनेचे मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेत. भाजपनं शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांना फोडून पक्षप्रवेश दिल्यानंतर नाराज झालेल्या शिवसेनेनं मित्रपक्षातल्या काही असंतुष्ट पदाधिकाऱ्यांना गळाला लावण्याची रणनीती आखली होती आणि बावीस तारखेला मित्र पक्षातील या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश सोहळा घ्यावा अशी विनंती या नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबरोबर गेल्या दोन दिवसांमध्ये झालेल्या चर्चेनंतर आता हे सर्व संभाव्य प्रवेश रोखण्याचे आदेश एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. महायुतीमध्ये वितुष्ट येईल असं कोणतेही काम करू नका असं शिंदेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना बजावलेलं आहे आणि हे पक्षप्रवेश प्रामुख्यानं ठाणे, रत्नागिरी, मराठवाडा, नवी मुंबई, रायगड या भागातले होते. तर मित्रपक्षातले संभाव्य प्रवेश थांबवावेत असे आदेश दिलेले आहेत शिंदेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या बरोबर जोडले गेलेत. कपिल, दोन्ही पक्षांच्या बाजूने खरं तर हा निर्णय होता, मित्रपक्षातल्या आता हे सगळे संभाव्य जे पक्षप्रवेश आहेत ते थांबले जाणार आहेत. कसा नेमका हा सगळा परिणाम दिसणार आहे, काय नेमके हे सगळे आदेश दिलेत?
आपण गेली दोन दिवस बघतोय का दोन दिवसापूर्वी devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांची एक बैठक झाली होती. त्याच्यामध्येही ठरलं होतं की एकमेकांच्या पक्षातले नेते किंवा नगरसेवक किंवा पदाधिकारी घ्यायचे नाही असं ठरलं होतं. त्यानंतर काल अमित शहाबरोबर एक पन्नास मिनिटं एकनाथ शिंदे यांची बैठक झाली. या बैठकीमध्येही या संदर्भात चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामध्येही असे सूर उमटलेले आहेत का एकमेकांचे पदाधिकारी नगरसेवक कोणी नेते मंडळी हे, हे पक्षप्रवेश करून घ्यायचे नाही आणि युतीचा धर्म पाळायचा हे ठरलेलं आहे. त्या अनुषंगाने बावीस तारखेला येत्या बावीस तारखेला एक मोठा पक्षप्रवेश होणार होता. त्या पक्षप्रवेशामधले आपल्या मित्र पक्षातलेच काही नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील ह्यांचा पक्षप्रवेश होणार होता आणि भव्य असा तो पक्षप्रवेश होता. पण त्या पक्षप्रवेशाला आता अंकुश लावलेला आहे एकनाथ शिंदेंनी. त्यांनी थेट सांगितलेलं आहे का आता मित्र पक्षातल्या कोणत्याही नेत्यांना, नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश करून घ्यायचा नाही असं थेट त्यांनी सांगितलेलं आहे. युतीचा धर्म पाळायचा आहे, युतीमध्ये कुठचाही विघ्न येईल अशा कुठच्याही गोष्टी करू नका असं थेट आदेश आता एकनाथ शिंदे दिलेला आहे. युतीचा धर्म पाळा, येणाऱ्या स्वतः ज्या इलेक्शन्स आहेत, निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये युतीचा धर्म पाळा तर या निवडणुका आपण लढल्या पाहिजेत आणि याच्यापुढे असे कुठचाही पक्षप्रवेश होणार नाही असं आश्वासन आश्वासन सर्वांना दिलेलं आहे आणि असे आदेश सर्वांना दिलेले आहेत. याच्यापुढे असे कोणतेही जे प्रवेश आहेत ते होणार नाही याबद्दल आता एकनाथ शिंदे ठाम झालेले आहेत.
हम्म अगदी. पण काय नेमके याचे परिणाम कुठकुठल्या पक्षप्रवेशांवर होणार आहेत? कारण ठाणे, रत्नागिरी, मराठवाडा, नवी मुंबई आणि रायगड असे जिल्ह्यांमध्ये अधिकाधिक प्रमाणामध्ये खरं तर देवाणघेवाण चालू होती. वेग दोन्ही पक्षातल्या नेते, दोन्ही पक्षातले पदाधिकारी वेगवेगळ्या पक्षांमध्ये जात होते. त्यामुळे कुठकुठल्या भागामध्ये कुठले प्रवेश नेमके यामुळे प्रभावित ठरणार आहेत?
जर आपण बघितलं तर कोकणामध्ये स्पेशली कोकण झालं, ठाणे झालं, नवी मुंबई झालं, या तीन भागामध्ये खरं तर चुरस होती आणि या तीन भागामध्ये कुठेतरी युतीचा धर्म पाळला जात होता. युतीमधले खास करून भाजप आणि शिवसेना ह्याच्यामध्ये वाद पाहायला मिळत होते. कल्याण डोंबिवली असेल, अंबरनाथ, उल्हासनगर असेल, नवी मुंबईमध्ये असेल, नवी मुंबईमध्ये गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे असा सामना रंगला होता.
हम्म.
कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण असा सामना रंगला होता. तर कोकणामध्ये रवींद्र चव्हाण विरुद्ध सेनेचे सेनेचे सर्व नेते असा हा सामना रंगलेला होता.
जी जी
त्यामुळे इथे कुठेतरी भाजपा आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी वाद निर्माण होऊ शकतो, युतीचा धर्म पाळला जाऊ शकत नाहीये. अशा ठिकाणी हे असे हे पॉकेट्स होते आणि आता पॉकेट्समध्येच आता पक्षप्रवेश थांबवा, युतीचा धर्म पाळा असा थेट आदेश एकनाथ शिंदे दिलेले आहेत.
जी ठीक. कपिल, असे संपर्कात राहा. या संदर्भात पुढे आणखी एक महत्त्वाची बातमी येते.
Zee twenty-four Taas.